साडेतीन शक्तिपीठांची कवाडं उघडी असताना वाटवाकडी करून तुमच्याकडे आली. देवाच्या दारात एक वेळ न्यायाचा पारडा चुकेल, पण तुमच्याकडे नाही, म्हणून तुमच्या समोर उभी. तुमच्या लेकाच्या पोटी जन्म घेतलेल्या राजबिंड पुत्राची नियती ज्याला शापित राजहंस म्हणते, अशा आमच्या धाकल्या धन्याच्या पराक्रमाबद्दल मौन असलेल्या सह्याद्री विरुद्ध आणि केलेल्या त्यांच्या पराक्रमाबद्दल अर्ज घेऊन आली. तुमच्याकडे येण्या अगोदर फिरले बरं का मी समधीकडं, पण कोण काय बोलायच तयार नाही. काहीतरी गुपित समजन म्हटलं म्हणून त्या पुरंदरावर गेले, पण तो तर पाठ फिरवून बसलाय. भूलोकी वसलेला स्वर्ग राजगड चार क्षण निवांत बसून आपल्या धाकल्या धन्याची थोरवी गाईन म्हटलं, पण तिथं पण पदरी निराशाच. शृंगारपूरला लागलेल्या बेईमानाच्या डागापायी ती माती सुद्धा बोलायला तयार नाही. आऊसाहेब, प्रत्येक गोष्टीला देव साक्षी असतो, पण स्वराज्य घडवताना प्रत्येक मावळ्याच्या पराक्रमाची साक्ष देणारा सह्याद्री फक्त शंभूराजांच्या पराक्रमावेळीच मौन का? स्वराज्य घडवताना जगदंबेने दिलेली तलवार एकच, मग ती थोरल्या धण्याच्या हाती वेगळी आणि धाकल्या धण्याच्या हाती वेगळी का? आऊसाहेब, तुम्ही स्वराज्याचं रोपटं लावलं, त्याचा वटवृक्ष महाराजांनी केला, मग त्याच वटवृक्षाच्या छायेत वाढलेला आपला शंभूराजा संस्काराने आणि पराक्रमाने जगासमोर एवढा वेगळा का दाखवला गेला? बाजी काकांच्या पराक्रमाची साक्ष देणारी पावनखिंड असू देत, कोंढाण्याचा सिंहगड होताना सुभेदारांचा पराक्रम असू देत, सेवेचे ठाई तत्पर मजकुराची हिरोजी काकांची निष्ठेची पायरी असू देत, किंवा कोंडाजी बाबांनी साठ मावळ्यांनीशी पराक्रम गाजवलेला तो पन्हाळगड असू देत, या सगळ्यांची कौतुकं आज सुद्धा गायली जातात, या सगळ्यांच्या थोरव्या गायल्या जातात आणि यांचे पराक्रम आज सुद्धा दाखवले जातात. पण या साऱ्या प्रवासात आपलं शंभूराजा कुठे आहेत आऊसाहेब? का बरं आजपर्यंत त्यांच्याविषयी कुठंच आणि काहीच लिहिलं गेलं नाही? असे अनेक प्रश्न माझ्यासारख्या हजारो लोकांच्या मनात रोज येतात आणि त्यांनाच उत्तर म्हणून तुमच्या या बलाढ्य पराक्रमी छाव्याचा खरा इतिहास जगासमोर आणण्यासाठी रायगडच्या दरबारी मुजरा करून विडा उचललाय बघा. समाधान यातच आहे बघा की तुमच्या या राजबिंड छाव्याचा इतिहास धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटारूपी करण्याची संधी तुम्ही आम्हाला दिली आणि या संधीचं सोनं केल्याशिवाय आता आम्हाला घासगोड लागत नसतो. आऊसाहेब, निघालोय मोहिमेला. आशीर्वाद असू दे.